नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. पण त्याच्या अगोदर व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आता चक्क अनुष्काचा खरा चेहरा आलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की पारूने आता घर सोडून कायमचं गावी निघून जायचा निर्णय घेतलेला असतो. पण ह्या निर्णयामुळे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम मात्र आदित्यला असतो, कारण की आदित्य म्हणत असतो की पारूने हे घर सोडून नाही जायला पाहिजे, कारण की पारू जर एकदाची इथून गेली तर पारू परत इथे कधी देखील येणार नाही आणि आदित्यला हे अजिबात देखील आवडणार नाही. त्यासाठी आदित्य वाटेल ते प्रयत्न करायचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की पारू तू इथेच थांब, तू कुठे देखील जाणार नाही. परंतु आता पारू ऐकून घ्यायला अजिबात देखील कोणाचं तयार नसते, कारण की सगळ्यांना असं वाटत असतं की पारूने हे घर सोडून कायमचं निघून जायला पाहिजे आणि पारू सगळं काही तसं करत देखील असते. त्याच्यामुळे पारू हे घर सोडून निघून देखील चाललेले असते. पण हे सगळं घडत असताना मात्र मारुती अजिबात देखील पारूला थांबवत नाही आणि म्हणतो की तुम्ही दोघेचे दोघं आत्ताच्या आता इथून निघून जावा. पण हे सगळं घडत असताना मात्र आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर या दोघांमध्ये जो वाद चालू असतो, कोण खरं आणि कोण खोटं, याच्यामुळे खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कारण की आदित्यला वाटत असतं की आपली आई अशी चुकूच शकत नाही, आपली आई अशी कसं काय चुकली, आपल्या आईने असं काय वागायला नको हवं होतं, कारण की पारूसोबत एवढा मोठा अन्याय कसं काय झाला, कारण की हा अन्याय होणं शक्य देखील नव्हतं. पण सगळ्यात मोठी चूक आपल्या आईची आहे. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटत असतं की आदित्य आणि पारू दोघेजण चांगले मित्रमैत्रीण होऊ शकतात, सगळं काय ओकेमध्ये आहे, परंतु हे दोघंजण कधी देखील नवरा बायको होऊ शकत नाही. कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटत असतं की हे दोघेजण देखील प्रेमाच्या आहारी जर गेले तर खूप मोठा पुढे प्रॉब्लेम होईल. त्यासाठी अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील वाटत असतं की पारूने कायमचं हे घर सोडून निघून जावं. पण पुढं घडतं काय मित्रांनो, उलटंच. कारण की अहिल्यादेवीला वाटतं की लवकरात लवकर आदित्य त्या पारूकडे जाण्याच्या अगोदर आपण आदित्यचं आणि अनुष्काचं लग्न लावून टाकूया. पण घडतं हिथंच मेन ट्विस्ट, कारण की अनुष्का आणि आदित्यचं लग्न व्हायचं असतं, परंतु मित्रांनो आदित्य ह्या लग्नासाठी आता तयार होत नाही. कारण की आदित्य म्हणतो की जोपर्यंत पारू या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मी या लग्नासाठी तयार होणार नाही. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला कळत नसतं की आदित्य असा चुकीचं का वागतोय, आदित्यला का अनुष्कासोबत आता लग्न करायचं नाही. कारण की हे सगळं घडत असताना अहिल्यादेवी किर्लोस्करला लक्षात येतं की ही अनुष्का काय आहे. कारण की मित्रांनो अनुष्काचा खरा चेहरा अजूनपर्यंत कोणाला माहीतच नसतो ही अनुष्का कोण आहे. कारण की ही अनुष्का दुसरी तिसरी कोणी नसून ही त्या दिशाची बहीण आहे. ज्यावेळेस मात्र हे अहिल्यादेवी किर्लोस्करला कळतं त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की तुम्हाला पुढे असे काही ट्विस्ट पाहायला भेटतील की तुम्ही याचा विचार देखील केला नसेल. मग अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर अनुष्काचा खरा चेहरा येतो त्यावेळेस मात्र तुम्हाला पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर या अनुष्काची कशा प्रकारे वाट लावते. आणि शेवटी मित्रांनो अहिल्यादेवीकडे काही पर्याय नसतो, त्याच्यामुळे शेवटी आदित्य आणि पारूचंच लग्न होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतो मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक करा, तो चॅनलला जाऊन व्हिडिओ संपूर्ण बघा. कारण की मित्रांनो तुम्हाला उज्जैनच्या महादेवाचं दर्शन तुमच्या सगळ्यांना जर घ्यायचं असेल तर नक्की त्या व्हिडिओवरती जावा, त्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि त्या व्हिडिओवरती संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की तिथे त्या ठिकाणी सगळे काही तीर्थस्थानं देवस्थानं असतील त्या सगळ्या ठिकाणचे व्हिडिओ त्या चॅनलवरती येणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर जाऊन बघा. 2025मधील उज्जैनचा व्हिडिओ आहे मित्रांनो महादेवाचा, तर लवकरात लवकर क्लिक करून बघा. धन्यवाद.